बोपेगाव पांडेतील कालव्यास पुन्हा एकदा भगदाडामुळे धोका. वाई तालुक्यातील बोपेगाव पांडे येथील दोन डाव्या कालव्याला पुन्हा एकदा चिरा पडू लागल्या असून भगदाड पडून मोठा जलप्रलय होण्याची शक्यता निर्माण झाली. महिन्याभरातच पुन्हा एकदा हा कालवा धोकादायक बनल्यामुळे परिसरातील रहिवाशातून भीती व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, धोम धरणातून सातारा व पुणे जिल्ह्यातील शेतकरी व नागरिकांना शेती व पिण्याच्या पाण्यासाठी कालव्याद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र पाटबंधारे विभाग व संबंधित ठेकेदाराच्या भोंगळ कारभारामुळे व गैरनियोजनामुळे अनेकदा शेतकरी व नागरिकांना विविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. महिनाभरापूर्वीच बोपेगावलगत मध्यरात्रीच्या सुमारास कालवा फुटल्यानं उभी पिकं तसंच जनावरं ही वाहून गेली होती. त्याच गोपेगाव व पांडे परिसरातील कालव्याला पुन्हा चिरा गेली आहेत आणि भगदाड पडून हा कालवा फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्यानं वारंवार हे प्रकार उद्भवत आहेत. शेतासह कालवा परिसरालगतचे जे शेतकऱ्यांचे महत्त्वाचं साहित्य आहे त्यामध्ये गवताच्या गंजी, गोट्यातील साहित्य वाहून जात असतं. महिनाभरापूर्वीचा प्रकार ताजा असतानाच आता पुन्हा याच कालव्याला चिरा गेल्यानं परिसरातील रहिवाशातून भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
अंगठा केला की मी समजून जाईल बोलायचं. आज बोपेगाव व पांडे या दोन गावांच्या हद्दीमधून जो धोम धरणातून येणारा डावा कालवा जातो त्या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. मागच्या जवळपास 1-1.5 महिन्यापूर्वी या कॅनॉलचा एक मोठा भाग निसटला आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी फुटले, म्हणजे कॅनॉल फुटला आणि त्या फुटलेल्या कॅनॉलमुळे शेकडो एकर जमीन व जमिनीवरील पिकांचं नुकसान झालं. महिना दीड महिन्यामध्ये पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून हा डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न झाला. मात्र आपण इथली सर्व दृश्य बघितली तर अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जे काम पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून करण्यात आलं, जे डॅमेज कंट्रोल पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून करण्यात आलं, ते डॅमेज कंट्रोल पुन्हा एकदा नव्या संकटाला निर्माण करते की काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेल्या बांधकामांना चिरा पडलेल्या आहेत.
माझ्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर हा भला मोठा पूल, या पुलाच्या मधून मोठ्या प्रमाणात लिकेज होताना दिसतंय आणि त्या लिकेजला फक्त वरून बँडेज पट्टी करण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. ह्या अशा पद्धतीची कामं, ह्या अशा निकृष्ट दर्जाची जर कामं पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून होत राहिली तर मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं, पण कदाचित इथून पुढे एखाद्याचा जीवही जाऊ शकतो, अशी भयंकर परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून किती खालच्या दर्जाची आणि निकृष्ट दर्जाची कामं होतात याचं जिवंत उदाहरणच आपल्यासमोर तयार झालेलं आहे, दिसत आहे. या सर्व संबंधित ठेकेदार, त्याचबरोबर ह्या ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या या सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्यावर तातडीनं जर कारवाई झाली नाही तर सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही वाई तालुक्यातील नागरिक एक प्रचंड मोठ्या